नेवासा आगारात नवीन बसचे लोकार्पण, प्रमुख नेत्यांची उपस्थिती. नेवासा बसस्थानकात नव्याने दाखल झालेल्या बसचे लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी प्रवासी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष व भाजप नेते अनिल ताके यांनी प्रास्ताविक करून आपले मनोगत व्यक्त केले. या सोहळ्याच्या प्रमुख उपस्थितीत आमदार विठ्ठलराव लंघे, प्रभाकर ससे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, भाजप युवा नेते ऋषिकेश शेटे, अंकुश काळे, ज्ञानेश्वर पेचे, राजेंद्र मते, प्रताप चिंधे, मनोज पारखे, निरंजन डहाळे, भाऊसाहेब वाघ, शंकरराव लोखंडे, आदिनाथ पटारे, राजेंद्र मुथा, सुनील वाघ, सतीश गायके, डॉ. करणसिंग घुले, श्रीकांत नळकांडे, भाऊसाहेब करडक, अजय डौले, भास्कर कनगरे आदी मान्यवर, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नवीन बससेवेच्या लोकार्पणामुळे प्रवाशांची गैरसोय कमी होणार असून स्थानिक पातळीवर एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे, असे वक्तव्य यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय नियोजनबद्धरित्या करण्यात आले होते आणि नागरिकांनीही या सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.